खेड तालुक्यातील रघुवीर घाटात मंगळवारी एक जुलै रोजी मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्याची घटना घडली. गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये जमिनीतून माती खचत असून त्यामुळे दरडी कोसळण्याचा धोका वाढलाय. रघुवीर घाटात अचानक दरड कोसळल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती आणि परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. रघुवीर घाट हा सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा घाटमार्ग आहे. निसर्ग संपन्न आणि डोंगराळ परिसरामुळे हा घाट पर्यटकांसाठी आकर्षण ठरतो. पावसाळ्यात विशेषतः अनेक पर्यटक येथे भेट देतात. मात्र दरड कोसळल्यानंतर या मार्गावरून प्रवास करताना अनेकांनी भीती व्यक्त केली आहे. दरड कोसळल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं तत्काळ घटनास्थळी पोहोचून दरडीतील माती आणि दगड हटवण्याचं काम हाती घेतलं. काही तासांच्या प्रयत्नांनंतर रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठ्या अपघाताला तोंड द्यावं लागलं नाही. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रघुवीर घाट आणि अन्य डोंगराळ भागांमध्ये दरडी कोसळण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना आणि पर्यटकांना घाट मार्गावरून प्रवास करताना विशेष सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. हवामान अनुकूल होईपर्यंत अत्यावश्यक नसल्यास प्रवास टाळावा असा सल्ला देखील देण्यात आला आहे.